सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त कोल्हापुरात 9 फेब्रुवारीला रंगणार सूरमिलन हा सांस्कृतिक कार्यक्रम. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भारत भारती संस्थेच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 7 वाजता राम गणेश गडकरी सभागृह, कोल्हापूर येथे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहे. याप्रसंगी शहरातील विमला गोयंका इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि न्यू हायस्कूल कोल्हापूर या महाविद्यालयाचे नृत्य तसेच स्वरसाक्षी ग्रुपचे संचालक अतुल दिवे यांचे गायनाचे सादरीकरण करण्यात येणार आहे, अशी माहिती या कार्यक्रमाच्या संयोजिका मीनाक्षी गिरिधारी यांनी दिली. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयानं सांस्कृतिक उपक्रमाचं आयोजन केलं आहे. भारत भारती संस्थेच्या आयोजनातून हा कार्यक्रम होत आहे. सोमवार 9 फेब्रुवारीला सायंकाळी 7 वाजता SM Lohia high school शेजारी राम गणेश गडकरी हॉलमध्ये हा सोहळा रंगणार आहे. सूरमिलन या कार्यक्रमाअंतर्गत शहरातील काही शाळांचे विद्यार्थी देशभक्तीपर नृत्य सादर करणार आहेत. त्यामुळे शहरातील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल आणि न्यू हायस्कूलचे विद्यार्थी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करणार आहेत. तर स्वरसाक्षी ग्रुपचे संचालक अतुल दिवे हे देशभक्तीपर गीतांची मैफिल सादर करणार आहेत. वादकांच्या सोबतीने दिवे हे विविध देशभक्तीपर गीते सादर करणार आहेत. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणून सिने अभिनेते अशोक शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. सुमारे 2.5 ते 3 तास हा सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार असून या सोहळ्याद्वारे सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन केले जाणार आहे, अशी माहिती आयोजक मीनाक्षी गिरिधारी आणि अतुल शेवडे यांनी दिली.
करतो. मग तिथे समजा स्टॉल ठेवायचे, प्रत्येकांना सांगायचं की तुमचे पदार्थ घेऊन या, करा, आणि एकमेकांच्या पदार्थांची चव घेतली जाते आणि त्यांना आम्ही त्यांच्या वेशभूषेत यायला सांगतो खरं तर की आणि एकमेकांचा परिचय करून देतो. तर हा मेन उद्देश आहे भारत भारतीचा, की एकात्मतेसाठी काम.
त्याचं मुख्य कार्यालय कुठं आहे?
हां?
मुख्य कार्यालय कुठं आहे? हेड ऑफिस कुठं आहे?
पुण्याला आहे, गुजरातला.
पुणे आणि गुजरात.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.